MURTIJAPUR तालुक्यातील ग्राम कुरुमच्या शेत शिवारात लांडे यांच्या शेतात बैलाची जोडी धुऱ्यांवर चरत असताना विद्युत पुरवठा सुरू असलेली तार अचानक एका बैलाच्या अंगावर पडल्याने जागीच ठार झाल्याची घटना 5 नोव्हेंबरला शुक्रवारी सकाळी 9 वाजताच्या दरम्यान घडली असून सदरच्या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. कुरुम येथील अल्पभूधारक शेतकरी फिरोज खान, युसुफ खान यांच्या मालकीची बैलजोडी ही त्यांचा मुलगा सकाळी घराच्या पाठीमागे असलेल्या लांडे यांच्या शेतात धुऱ्यावर चरावयास घेऊन गेला असता बैल चरत असताना गाडगेबाबा डीपीवरून विद्युत पुरवठा सुरू असलेली तार अचानक तुटून पडली. फिरोज यांच्या मुलाने हातातील काठीने तार सरकवून एक बैल व स्वतःचा जीव वाचविला. मात्र दरम्यान दुसऱ्या बैलाच्या अंगावर तार पडल्याने तो जागीच ठार झाला. सुदैवाने दैव बलवत्तर म्हणून फिरोज यांचा मुलगा या घटनेत बचावला. गावाजवळ असल्याने या घटनेची हल्लाकल्लोळ झाल्याने ग्रामस्थ घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणाची तक्रार माना पोलीस स्टेशनला देण्यात आली आहे. यावेळी अकोला जिल्हा भाजपा ग्रामीण उपाध्यक्ष बाबूभाऊ देशमुख, सरपंच अतुल वाट, उपसरपंच इम्रान खान यांनी घटनास्थळी भेट दिली. कुरुम परिसरातील गावे ही जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर असून महावितरणाचे अधिकारी लक्ष द्यायला तयार नाही. गेल्या कित्येक वर्षापासून मेंटेनन्सची कामे करण्यात आलेली नाही. विद्युत तारा फार जुन्या असून जास्त दाब आल्याने वारंवार खंडतात आणि तुटून पडतात. ही बाब नित्याचीच झाली आहे. अनगिनत जागी खांब वाकलेल्या अवस्थेत दिसून पडतात. जागोजागी विद्युत तारा लोंबकळत आहे. मात्र महावितरण विभागाकडून याबाबतची तसदी घेतल्या जात नाही. म्हणूनच असे प्रकार वारंवार घडतात. अशा घटनेमुळे भविष्यात कायदा व सुव्यवस्था बाधित होण्यास कोणताही वेळ लागणार नाही. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.